अत्यंत महत्वाची बातमी आहे पिंपरी चिंचवड मधून. पिंपरी चिंचवडच्या इलेक्शन संदर्भातली. पवारांचा पिंपरी चिंचवडचा पॅटर्न तयार, अजित दादांचा मास्टर स्ट्रोक, एकशे अठ्ठावीस जागांपैकी एकशे जागा एकशे दहा जागा लढणार. युती महाविकास आघाडीचा प्लॅन होल्ड वरती. पिंपरी चिंचवडच्या इलेक्शन मध्ये नेमकं काय घडामोड चालू आहे? पवारांचा पिंपरी पॅटर्न तयार, अजित दादांचा मास्टर स्ट्रोक, एकशे अठ्ठावीस पैकी एकशे दहा जागा लढणार. युती महाविकास आघाडीचा प्लॅन होल्ड वरती ठेवलेला दिसत आहे. अखेर पिंपरी चिंचवडमध्ये पवार काका पुतणे एकत्र आले याची अधिकृत घोषणा स्वतः अजित पवार यांनी करत पवार कुटुंब पुन्हा एकदा येत असल्याची एकत्र येत असल्याची जाहीर कबुली केली. अखेर पिंपरी चिंचवडमध्ये पवार काका पुतणे एकत्र आले याची अधिकृत घोषणा स्वतः अजितदादा पवार यांनी करत पवार कुटुंब पुन्हा एकत्र येत असल्याचं जाहीर केलं. मात्र या घोषणेचे राजकीय पडसाद केवळ राष्ट्रवादी पुरते मर्यादित राहणार नाहीत, तर ते थेट महायुती आणि महाविकास आघाडीला हादरवणारे देखील ठरणार आहेत. महाविकास आघाडीला सर्वात मोठा धक्का. या घडामोडीत सर्वात मोठा धक्का तो महाविकास आघाडीला बसला आहे, कारण शनिवारपर्यंत शरद पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस मविआचा अविभाज्य घटक होती. इतकंच नव्हे तर रविवारी महाविकास आघाडीचा जागा वाटपाचा अधिकृत फॉर्म्युला जाहीर होणार होता. मात्र त्याआधीच अजित पवारांनी महाविकास आघाडीला जोरदार झटका दिला. परिणामी महाविकास आघाडीचा प्लॅन ए पूर्णपणे फसला आहे. आता महाविकास आघाडीला प्लॅन बी कडे वळली असून शरद पवार गटाला वगळून उर्वरित घटक पक्षांची आघाडी करून निवडणूक लढवण्याची तयारी सुरू झाली आहे. महायुतीतही खळबळ. ही घोषणा महायुतीसाठी धक्कादायक ठरली आहे. अजित पवारांनी दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येत असल्याची घोषणा करताच भाजप शिंदे गटाची शिवसेना आणि आठवलेंचे Republican Party of India R P I यांची स्वतंत्र युती जाहीर करण्याच्या हालचालींना वेग आला आहे. आजच या युतीवर शिक्कामोर्तब होण्याची शक्यता आहे. या पार्श्वभूमीवर पिंपरी चिंचवडमध्ये आता दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस विरुद्ध भाजप शिंदे सेना आरपीआय युती विरुद्ध मविआ अशी तिरंगी लढत होणार आहे. जवळपास निश्चित झालं आहे. दोन्ही राष्ट्रवादीचं जागा वाटप कसं असेल पाहूयात नेमकं. महापालिकेच्या एकशे अठ्ठावीस जागांपैकी अजित पवार गटाला एकशे दहा तर शरद पवार यांच्या गटाला अठरा जागा देण्यावर जवळपास एकमत झाल्याची चर्चा आहे. फार तर शरद पवार गटाच्या वाट्याला आणखी दोन ते चार जागा वाढू शकतात. रणनीतीही ठरवली जात आहे. ज्या प्रभागात घड्याळ चिन्हाचे तीन आणि तुतारी चिन्हाचा एक उमेदवार आहे त्या ठिकाणी चारही उमेदवार घड्याळावरती लढतील. उलट जिथे तीन तुतारी आणि एक घड्याळाचा उमेदवार असेल तिथेही चारही उमेदवार तुतारी चिन्हावर निवडणूक लढवतील. तर ज्या प्रभागात दोन घड्याळ आणि दोन तुतारीचे उमेदवार असतील तर आपापल्या चिन्हावर लढण्याचं ठरवलं जात आहे. राष्ट्रवादी एकत्र येण्यापूर्वी मविआचा प्लॅन ए. दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्यापूर्वी मविआमध्ये जवळपास असा जागा वाटपाचा प्लॅन ए ठरला होता. काँग्रेस तीस जागा ठाकरे गटाची, शिवसेना पस्तीस जागा, मनसे अठरा जागा, इतर समविचारी पक्ष दहा जागा, शरद पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस पस्तीस जागा. मात्र आता प्लॅन बी मध्ये शरद पवार गटाच्या वाट्याला पस्तीस जागांची विभागणी करण्यात आली आहे. या जागा नेमक्या कोणाच्या पारड्यात पडणार यावर दिवसभर अंतिम निर्णय होण्याची शक्यता आहे. महायुतीचं गणित अजूनही अडलेलं. महायुतीत भाजपकडून शिंदे गटाच्या शिवसेनेला एकशे अठ्ठावीस पैकी चौदा जागा देण्याची तयारी दर्शवण्यात आली आहे. तर आठवलेंच्या आरपीआयला तीन ते पाच जागा देण्याचा विचार आहे. आरपीआयचे सर्व उमेदवार कमळाच्या चिन्हावर लढणार हे जवळपास निश्चित झालं आहे आणि हीच आरपीआयची प्रमुख मागणी आहे. मात्र शिंदे शिवसेनेनं काही जागांसाठी ताणून धरल्यामुळं अद्याप युतीची औपचारिक घोषणा झालेली नाही. तरीही आज या युतीवर अंतिम शिक्कामोर्तब होण्याची जोरदार शक्यता आहे.